आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, जैतापूर गावातील गावठी दारूचा अड्डा नष्ट. हातनूर बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागात गावठी दारूचे अड्डे जायखेडा पोलिसांकडून नष्ट करण्यात आले. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी जैतापूर गावातील महिला बचत गटातील महिलांनी एकत्र येऊन पंचायतीचा ठराव घेऊन जैतापूर गावातील तरुण मंडळीच्या मदतीने जायखेडा पोलीस स्टेशनला आपल्या गावातील अवैध दारू विक्री होत असल्याचे उघडकीस केले होते. दारूबंदीचा ठराव मंजूर केला होता. निवेदन देत तेथील पोलीस प्रशासनाने अवैध दारू विक्रीवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. याची दखल घेऊन जायखेडा पोलिसांनी 2 दिवसाच्या आत जैतापूर गावात धडाकेबाज कारवाई करण्यास सुरुवात केली. जायखेडा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत गावठी दारूचे अड्डे नष्ट करण्यास सुरुवात केली. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत संपूर्ण गावातील व जवळपासच्या परिसरातील गावठी दारूचे अड्डे नष्ट करण्यात यश मिळवले. बागलाण तालुक्यातील जैतापूर गावाजवळच्या शिवारात डोंगरालगत असलेल्या गायरान जमिनीच्या गावठी हातभट्टीच्या दारूचा अड्डा कार्यरत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे, योगेश साळुंखे, पोलीस हवालदार सागर शेवाडे, योगेश श्री सागर, पोलीस शिपाई पृथ्वीराज बारगड यांना मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ पथक तयार करून जैतापूर गावात पोहोचले आणि झाडीत लपवलेली 100 ते 200 लिटरचे ड्रम सापडले. या ड्रममध्ये गुळ, नवसागर, मोहा असे रसायनाचे मिश्रण आढळून आले, जे गावठी दारू बनविण्यासाठी वापरले जात होते. हे सर्व एकत्र करून नष्ट करण्यात आले. संपूर्ण कारवाई पोलिसांनी खंबीरपणे आणि धाडसाने बजावली. या कारवाईची संपूर्ण परिसरात कौतुक होत आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर पोलीस विभागाचे लक्ष असून अशा टोळ्यांवर कठोर कारवाई सुरूच राहील, असा इशारा जायखेडा पोलिसांनी दिलाय. अशा अवैध गावठी दारू विक्रीविरुद्ध जैतापूर गावातील महिला बचत गटातील महिला झिंगुबाई सूर्यवंशी, ताई सूर्यवंशी, निर्मलाबाई गायकवाड, हिराबाई बर्डे, झिंगुबाई गांगुर्डे, सुशीला महाले, जिजाबाई गवडी, अनुसयाबाई गवडी, इंदुबाई ठाकरे, गावातील महिला, तरुण मंडळी यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.